देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या 10 वर्षात गोरगरीब कल्याणाच्या योजनेअंतर्गत देशातील कोट्यवधी गोरगरिबांना लाभ दिलेला आहे. तर महाराष्ट्रातील महायुती सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली शिरपूर विधानसभा मतदारसंघात कोट्यवधीचा निधी आणून मतदारसंघ मोठ्या प्रमाणात विकासाची कामे भाजपा सरकारने केलेली आहे. म्हणून लोकसभा निवडणुकीमध्ये नंदुरबार लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांना निवडून आणण्यासाठी शिरपूर मतदारसंघातील वॉरियर शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख यांना महत्त्वाची भूमिका पार पाडून डॉक्टर हिना गावित यांना प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी कामाला लागावे, असे आवाहन आमदार काशीराम पावरा यांनी नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील बोराडी येथे आज नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील उमेदवार हिना गावित यांच्या संपर्क कार्यालयाचे मोठ्या दिमाखात आमदार काशीराम पावरा यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी आमदार काशीराम पावरा, भाजपाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, नंदुरबार लोकसभा प्रमुख डॉक्टर तुषार रंधे, युवा नेते राहुल रंधे, भाजपाचे तालुका अध्यक्ष किशोर माळी, भाजपाचे मंडळ अध्यक्ष सत्तारसिंग पावरा, मार्केट कमिटीचे सभापती के. डी. पाटील, जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, सभापती लताबाई पावरा, माजी सभापती रतन पावरा, जिल्हा परिषद सदस्य जताबाई पावरा, पंचायत समिती सदस्य सरिता पावरा, पंचायत समिती सदस्य लीलाबाई पावरा, जिल्हा परिषद सदस्य अनिता पावरा, जिल्हा परिषद सदस्य मोगराबाई पाडवी, वसंत पावरा, जयवंत पाडवी, बोराडी सरपंच सुखदेव भील, भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष मंजित पावरा, भास्कर बोरसे, राज निकम, चंद्रसिंग पवार, रवींद्र शिंदे, बापू पावरा, संजय पाटील, मनोज सत्तेसा आदी उपस्थित होते.
नंदुरबार लोकसभेचे प्रमुख आहे, निवडणूक प्रमुख आहे. त्या कुठलाही संपर्क साधायचे असेल तर आपण या कार्यालयामध्ये संपर्क साधायचे असेल, आणखी काही अडचण असेल तर तुषार भाऊंना सुद्धा आपण संपर्क करू शकतो. आणि काही आणखी जास्त अडचण असेल तर मी पण आमदार म्हणून आहे, बबन भाऊ आहे, किशोर भाऊ आहे, सत्तर दादा आहे, भास्कर भाऊ आहे, आपले आदिवासी आघाडीचे प्रमुख जयवंत पाडवी आहे, असे अनेक प्रमुख आपले आहे. त्या दृष्टिकोनातून जिथं जिथं अडचण असेल ते आपण तिथं संपर्क करून प्रमुखाला कळवलं गेलं पाहिजे, कारण ते आपल्याला दुरुस्त करता येईल. त्या दृष्टिकोनातून आपल्याला सगळ्या तालुक्यामध्ये जास्तीत जास्त मतदान झालं पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण सगळे मिळून काम करूया. आपल्या तालुक्यामध्ये हे जे काही 5-6 तालुके आहे या नंदुरबार लोकसभेमध्ये, तर आपला तालुका हा एक नंबरवर राहिला पाहिजे, या दृष्टिकोनातून आपल्याला काम करायचं आहे. तर आपण सगळे काम कराल अशी मी आशा करतो. आणि आता आपल्याला पुनश्च मी विनंती करेल की आपण आता प्रचारासाठी सज्ज व्हायचं आहे आणि भाऊ आपण बसून आता गाडी कसं करायचं आहे.